नालासोपाऱ्यात मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या जागेवरून भाजप बविआ आमनेसामने. नालासोपाऱ्यात मल्टीस्पेशलिस्ट रुग्णालयाच्या जागेवरून भाजप आणि बहुजन विकास आघाडीचे नेते आमनेसामने आले. हमरी तुमरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. नालासोपारा पूर्वेतील आचोळे रोडवरील वसई विरार महानगरपालिकेच्या प्रस्तावित मल्टीस्पेशलिस्ट रुग्णालयाच्या जागेची पाहणी आमदार राजन नाईक, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अशोक शेळके आणि पालिकेचे अधिकारी करत होते. यावेळी बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर रुपेश जाधव यांनी पाहणी त्यांच्या जागेत होत असल्याचा आरोप करत विरोध दर्शवला. त्यावरून दोन्ही गटांमध्ये तीव्र वाद झाला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. अशोक शेळके, भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव, माजी महापौरांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी केली. आम्ही केवळ रुग्णालयाच्या कामाची पाहणी करत होतो. दरम्यान माजी महापौर रुपेश जाधव यांनी प्रत्युत्तर दिलंय की, रुग्णालयाचं नियोजन माजी आमदार क्षितिज ठाकूर यांच्या पुढाकारानेच झालं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 25 कोटींचा निधी दिला होता. त्या जागेचा सातबारा माझ्या कंपनीच्या नावावर आहे. त्या ठिकाणी भाजपकडून दबाव आणला जात आहे. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधात तक्रार करण्याची भूमिका घेतली असून या राजकीय वादावरून नालासोपाऱ्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Nalasopara.
प्रकरण असं आहे की सन्माननीय आमदार राजन नाईक साहेब hospital जे आचोळ्याला मल्टी स्पेशालिस्ट hospital जे गोरगरिबांसाठी होणार आहे त्या हॉस्पिटलची पाहणी करायला गेले होते. ते पाहणी केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी निर्देश दिले की इथलं सगळं अतिक्रमण हटलं पाहिजे, hospital लवकर सुरू झालं पाहिजे, जनतेला सेवा मिळाली पाहिजे. हे सगळं करून आम्ही 1.5-2 तासाच्या सर्व <clears throat> प्रोसेसनंतर आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर तिथे आम्ही हे सगळं करताना त्या जे hospital आहे त्या हॉस्पिटलला आज महाराष्ट्र शासनाने 20 करोडची जागा मोफत दिली आहे. आज तो सातबारा महापालिकेच्या नावावर आहे, म्हणजे उद्या कुठलेही शासकीय अडथळे त्याच्यात उरले नाहीत. आता जे उरले ते हे लोकांनी निर्माण केलेले अडथळे तर ते दूर झाले पाहिजे <clears throat> ते आणि लवकरात लवकर लोकांना ह्या सगळ्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. म्हणून तिथे सन्माननीय आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आम्ही गेलो होतो. ते सगळं झालं. ते झाल्यानंतर सन्माननीय आमदार निघाले. निघाल्यानंतर तिथे <clears throat> बहुजन विकास आघाडीचे जे उपमहापौर आहेत रुपेश जाधव ते आले. त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांना शिवीगाळी सुरू केली, तिथे मोठा तमाशा सुरू केला. त्याला तिथे झालेला हा लोकांचा विरोध आहे, त्या विरोधात आम्ही होतो. पण तुम्हाला तिथलं hospital होऊ द्यायचं नाही, <clears throat> कारण हा जर पाहणी आमदारांचा पाहणी दौरा असेल तर तिथे कोणाचं देण्याचं काम नव्हतं. आणि काय यायचं कारण काय आहे? तुम्हाला जर तिथे hospital व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही यायला पाहिजे, तर समर्थन करायला पाहिजे होतं. तुम्ही एक पत्र देऊन टाका ना की तिथले बाबा जेवढं जेवढं अतिक्रमण आहे ते आत्ताच्या आत्ता काढून टाका, आमचं तिथे समर्थन आहे आणि hospital तात्काळ झालं पाहिजे.
त्यांनी असा आरोप केला आहे की या ठिकाणी तुम्ही अधिकाऱ्यांना धमकावलं, तुम्ही शिवीगाळ केली अधिकाऱ्यांना, असा आरोप केला.
आम्ही त्या अधिकाऱ्यांबरोबर 1.5 ते 2 तास होतो. त्या 1.5 ते 2 तासात कुठल्या अधिकाऱ्याने सांगितलं का आपल्याला आम्ही त्यांना शिव्या दिल्या म्हणून? तुमचा येण्याचा काय संबंध होता का? तुम्ही तिथे आल्यानंतर डायरेक्ट शिवीगाळी त्या अधिकाऱ्यांना सुरू केली. आमच्या 1.5-2 तासाच्या आमदार महोदयांचा पाहणी दौरा होता आणि आमदार असताना तिथे कोण कशाला काय करणार आहे? तुम्हाला कोणाला वाचवायचंय? तिथल्या सामान्य वसईतल्या सामान्य जनतेना सुविधा द्यायची नाही का? की वसईतला कुठलाही माणूस त्याला काही झालं तर त्यांनी केम नायर इकडे तडपडत हे करायचंय का? जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यांनी छळत आयुष्यभर फक्त वसईत फक्त अशाच मरायचं आहे का? की बाबा <clears throat> कित्येक मृत्यू हे जाता जाता रस्त्यात होत आहे. ही यांची अपेक्षा आहे की बाबा मृत्यू होऊ देत पण ते 2 गाले तुटले नाही पाहिजे, मला ते हॉस्पिटल तिथे झालं नाही पाहिजे. तिथल्या स्थानिक लोकांनी चिमणघर जी पाटील आहे तिथल्या आचोळ्यातल्या स्थानिक लोकांनी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी मी तुम्हाला देतो, ती तुम्ही तुमच्या चॅनलवर दाखवा की बाबा कसा ते अतिक्रमण आहे तिथे, ते दाखवतो तुम्हाला.
काय वाटतं नेमकं हा जी संपूर्ण घटनेकडे पाहता, हे एवढं मोठं पहिल्यांदाच हे हॉस्पिटल आपल्याला बनणार आहे, त्यामुळे मोठ्या या ठिकाणी लोकांना सुद्धा त्याचा लाभ मिळणार आहे. अशावेळी माजी महापौर हे का अडथळा आणताय, काय वाटतं तुम्हाला?
अडथळा आणण्याचं कारणच तिथले 2 गाले आहेत. जर त्यांना हॉस्पिटल व्हावं असेल ना, त्यांनी उद्याच्या उद्या पत्र दिलं पाहिजे की तिथलं जेवढं अतिक्रमण आहे ना ते आत्ताच्या आत्ता काढा, आम्ही तुमच्या सोबत आहे. ते द्यायला तयार आहेत का तिथलं अतिक्रमण काढण्यासाठी? त्यांचं म्हणणं की तिथल्या आजूबाजूचे प्रायव्हेट हॉस्पिटल चांगले चालले पाहिजे, तिथलं सामान्य माणसांना <clears throat> साधा ताप आला ना तरी 30-40 हजार रुपये सामान्य माणसांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दिले पाहिजे, पण फुकट कोणाला सुविधा मिळाली नाही पाहिजे. तिथे चांगल्या दर्जाचं सामान्यांना सुविधा मिळेल असं कुठलंही हॉस्पिटल झालं नाही पाहिजे, ते आम्हाला बघवत नाही आणि म्हणून विरोध करायचा, म्हणून हा विरोध आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की ती जी जागा आहे ती आपली स्वतःची आहे आणि तिथे मी बंगला बांधणार आहे असं त्यांनी मला सांगितलं.
त्यांची जागा असेल तर त्यांनी तिथे बंगला बांधावा, त्यांनी तसे कागदपत्र आमच्याकडे किंवा तुमच्याकडे न देता पाहिजे तर ते त्यांनी ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हीच्या मीडियावर द्यावे, महापालिकेत द्यावे. महापालिका उगाच कोणाचं घर तोडणार आहे का? जे अतिक्रमण आहे ते महापालिका तोडणार आहे आणि जर ते अतिक्रमण असेल तर तुटलं पाहिजे. त्यांनी बंगला बांधावा, त्या बंगल्याला आमच्या शुभेच्छा आहेत, पण सामान्य माणसांच्या हॉस्पिटलला तिथे त्यांनी विरोध करू नये.
ते बोलतात ना, चोराच्या उलट्या बोंबा, तशी सध्याची परिस्थिती झालेली आहे. सर्वे नंबर 6 हे 16 एकर ते 17 एकर जागा आहे आणि तुम्हाला माहित आहे की नगरपालिका पर्यंत मी नगरसेवक होतो नगरपालिकेमध्ये, त्यावेळी त्या दरम्यान जवळजवळ 400 ते 500 चाली झालेल्या अनधिकृत, त्या सर्व आम्ही तोडायला लावल्या, कारण आपल्याला तिथे हॉस्पिटल, तिथे खेळायचं मैदान वगैरे या प्रोसिजर आपल्याला करायचे होते. तेव्हापासून ते जागेला आम्ही कंपाऊंड घाला असे आम्ही नेहमी आमची मागणी असायची.
आता आपले आमदार आदरणीय माजी आमदार सतीश ठाकूर साहेब यांनी ते पूर्ण प्लॅन बनवलं. पूर्ण जागेमध्ये जे ते 100 बेडचं होतं ते 400 बेडचं हॉस्पिटलची प्रोव्हिजन हे आम्ही पत्रव्यवहार वगैरे केलं. आताची परिस्थिती अशी आहे की ज्याला जागा पण माहित नाही, कुठे जागा आहे, जागा किती आहे हे सुद्धा माहित नाही. आता आपले आमदार राजन नाईक साहेब आणि त्यांच्या जोडीला 20-25 बीजेपीचे कार्यकर्ते आलेले, ते वरती तिकडे फिरत होते अधिकाऱ्यांना घेऊन, 2-4 अधिकाऱ्यांना घेऊन. त्याच्यानंतर ते खाली आले आणि तेवढ्या दरम्यानमध्ये माझी जिथे घराची जागा आहे, मी आता गावामध्ये राहतो, तिथे बाजूला एक 5 गुंठे जागा म्हणजे घरासाठी ठेवलेली आहे, ते त्या घराच्या जागासाठी तिथे आले आणि जे शेळके म्हणून आहे, त्याचं पूर्ण मला नाव अशोक शेळके म्हणून आहे, ते तिथे तिथे अधिकाऱ्यांना, ते जे मोठे साहेब होते त्या अधिकाऱ्यांना सांगतो, हे 2 दिवसात हे सगळं तोडून टाका, नाही तर मी तुमची बदली 2 दिवसात करेन, असे भाषा त्यांना केली. मी त्यांना सांगितलं, तू आहेस कोण, तू एक मोठे अधिकारी आहेत, एवढी लोक आहेत, आमदार साहेब आहेत, त्यांच्या समोर तो 2 दिवस, आणि हे नक्कीच असेल, कारण तो मला माहित आहे की इथे आदरणीय आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत, याच्या ऑफिसला तिथे असतात ते त्यांच्या ऑफिसला, तसेच पहिला अतुल सावे साहेब होते मंत्री, त्यांच्या ऑफिसला. इथे तुम्ही कोणाला पण विचारा की याची किती दहशत चालू आहे तिकडे त्यांच्या ऑफिसला, ते त्यांनी पूर्ण इथे जिथे अनधिकृत असू दे, काहीही असू दे, कुठेही असू दे, तिथे अशोक शेळके सगळ्यांना फोन करत असतो, तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा, पोलीस डिपार्टमेंटला विचारा किंवा कुठल्या कोणाला पण विचारा. तेव्हा त्याच्याच जोरावर तो बोलतोय की तुमची 2 दिवसात मी बदली करून टाकेन. मी त्याला विचारलं, अरे अधिकारी आहे तू, कशा पद्धतीने हे करतो. नंतर त्यांनी ती व्हिडिओ त्यांनी काढले आणि ती व्हिडिओचा आवाज बंद केला. ती व्हिडिओ ओपन करा आणि नंतर बघा काय ते, त्या काय अधिकाऱ्यांना काय बोलल्यात ते. आणि मी नाही, तिथे 100 लोक होते पोलीस डिपार्टमेंटमध्ये, त्यांना विचारलं, त्या अधिकाऱ्यांना विचार काय मी कुठल्या भाषेत बोललो. सर्वे नंबर 6 hospital राहिला बाजूला, माझी घराची जागा, याची घराच्या जागेचे माझे हे डॉक्युमेंट सर्व, हे माझा सातबारा आहे. हे काय 2005-7 वर्षी हा माझा सातबारा आमचे घेतलेल्या कंपनीच्या नावाने आहे. हे दिनेश भानुशाली आणि आमचे ते 7 गुंठे आणि 5 गुंठेचं हे आहे, तिथे घर बांधायचं आहे. त्या घराच्या जागेवर पण घराच्या जागेवरही आता आलेलं आहे. नक्की चाललं की मला काय समजत नाही. आणि माझ्यासारख्या व्यक्ती जो कधीच कुठला अनधिकृत आम्ही लोकांनी चाले नाही, कसे कुठलं जे हे केलं नाही, सर्वे नंबर 6 वेगळा राहिलाय, माझ्या घरावर आला आणि त्या खोट्या बातम्या प्रसिद्ध करायला लावलेल्या आहे. हे नक्की काय, मीडियावाल्यांना पण विनंती आहे माझी की तुम्ही मला विचारा पहिला काय आहे ते, तिकडची लोक 100 पोलीस डिपार्टमेंट अधिकाऱ्यांना नंतरच चालवा. जर अशा खोट्या बातम्या ज्यांनी ज्यांनी दिल्या त्यांना मी नोटीस पाठवून गुन्हे दाखल करणार आहे.
मला सांगा, त्यांनी असा आरोप केला की दोन गाळे वाचवण्यासाठी तुम्ही आले आणि हॉस्पिटलला विरोध करताय, असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे.
कुठले 2 गाले?
गाळे कुठले? माझ्या घराची जागा ही माझ्या घराची जागा आहे. ते जे आहेत तिथे ते आमची लोक आहेत आणि घराची जागा आहे म्हणजे, आणि त्या जागेवर तुम्ही आलेला आहे तोडायला. आणि अधिकारी जे मोठे साहेब, एवढा मोठा अधिकारी आहे, त्यानंतर 2 दिवसात बदली करून टाकेन तुमचे. आणि आमदार बाजूला, आमदारांना मी सांगितलं, आमदार हे याचं काय चाललंय ते? म्हणजे साहेब, एकदम चुकीचं चाललेलं आहे.
काय वाटतं आपल्याला?
मी सांगतो, जर एखादा मंत्रालय ऑफिसमध्ये हा कुठल्या पदावर आहे, हा कुठल्या पदावर आहे, याची हिस्ट्री काढा, काय चालू आहे ते. एक राहायला घर पण नव्हतं आणि आता याची परिस्थिती बघा काय चालू आहे. आणि हे मंत्रालयामधून दबाव टाकतात प्रत्येक याला. मी रवींद्र साहेब चव्हाण साहेबांना हात जोडून विनंती करतो की तुमचं चांगलं नाव आहे, या अशा लोकांमुळे तुमचं नाव खराब होत चाललेलं आहे. इथे आमदारांना पण तिकीट यांनी वाटलं वाटलं असं दाखवतो तो. तुम्ही बाजूला सगळ्या बीजेपीच्या लोकांना विचारा, कुठल्याही पक्षाने. आणि आज माझ्या घराचा विषय आहे, सर्वे नंबर 6 कुठे राहिले, तो विषय काय आणि विषय चालू काय? मग व्हिडिओ कशाला तुम्ही बंद केली? दाखवा ती व्हिडिओ.
त्यांनी असं म्हटलंय की जर तुमची जागा असेल ती महापालिकेच्या नावावर कशी झाली असं पण विचारलं.
साहेब, हे सातबारा दाखवतोय ना कोणाच्या नावाने आहे ते. हे माझे पेपर जागेचे, मी काय दाखवतोय? कोणी काय पण ते जर व्हिडिओ बंद करू शकतात, ते तुम्हाला दिशाभूल करू शकतात. महानगरपालिकेच्या तर महानगरपालिकेने कंपाऊंड कशाला घातले आणि आज माझ्या घरावर आल्यात? काय चाललंय हे? आम्ही कुठल्या कोणावर आजपर्यंत माझ्या या 25 वर्षाच्या राजकारणामध्ये मी कोणावर आरटीआय नाही मारला, कोणावर घरावर नाही आलो, कुठल्या बिल्डिंगवर नाही आलो, कोणाकडून 5 रुपयाची वर्गणी नाही फाटायला. हे चाललंय काय? हे सगळीकडे बिल्ले लावून हे सगळीकडे आरटीआय यांचा चालू आहे मारण्याचा. बघा यांचे किती महानगरपालिकेचे यांचे अर्ज बघा किती आहेत ते. hospital हे 400 बेडचं व्हायला पाहिजे, यासाठी तुम्ही बघितलं उद्घाटन वगैरे करताना आमची किती तळमळ होती इकडच्या लोकांची. माझं अनेक पेपरात आले असेल, अनेक मीडियाला, का तिथे एक मोठं असं hospital पाहिजे की जवळ लाखोच्या संख्येमध्ये इथे आमची लोक राहतात. 100 बेडचं hospital स्मशानभूमीच्या बाजूला होणार होते. आम्ही सांगितलं 100 बेडचं कशाला, जर एवढे जर लोक राहतात इथे तर तो मोठं hospital व्हायला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आमदार क्षितिज ठाकूर साहेबांनी पूर्ण प्लॅन बसवलं. ते जिथे कोर्टाचं जे हे होतं ते पण त्यांचा पण विषय संपून त्यांच्या मिटिंगही घेतल्या साहेबांनी. यांना जागा कुठे आहे, किती आहे, त्याच्यावर अतिक्रम किती होता, हे यांना माहित आहे का कुठे आहे काय ती जागा? आज सर्वे नंबर 6 बाजूला राहिलं आणि वेगळे विषय. हेच यांचं खोटं चालू आहे आणि यांचं मी उघडकीस आता आणलेलं आहे.